नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आपण बघत असल्याप्रमाणे या ठिकाणी मी तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेमधून जे अमरावती पोलीस कार्यालय जे आहे ग्रामीण, यामध्ये एकशे एकोणचाळीस जागांची या ठिकाणी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर या भरतीची मी सविस्तर माहिती तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या ठिकाणी जागा किती असणार आहेत आणि या ठिकाणी जे वेतन जे आहे ते काय असणार आहे, किती महिन्यासाठी या ठिकाणी आपल्याला ही जी हे जे युवा प्रशिक्षण भेटणार आहे तर हे कशा प्रकारचं असणार आहे, तर या ठिकाणी सविस्तर माहिती मी तुम्हाला जी आरनुसार समजून सांगणार आहे मित्रांनो. तर या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या या ठिकाणी जी आर बघू शकतो. अमरावती जे ग्रामीण पोलीस कार्यालय जे आहे यांच्यामार्फत हा जो आहे जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर हा जो जी आर आहे तो सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता प्रेस नोट, युवा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्याची सुवर्ण संधी या ठिकाणी जी आहे ते आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेटत आहे मित्रांनो. तर सर्व नोकरी इच्छुक उमेदवारांना सूचित करण्यात येते की शासन निर्णय क्रमांक कौशल्य रोजगार उद्योजकता व नवोद्योजकता विभाग क्रमांक दोन हजार चोवीस या ठिकाणी दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अमरावती जिल्ह्यामध्ये कार्यान्वित झालेली आहे. सदर शासन निर्णयानुसार पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण व कार्यालयाअंतर्गत सदर योजनेकरता खालीलप्रमाणे पदांची जी उपलब्धता आहे ती झालेली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना जी आहे ती सुवर्णसंधी या ठिकाणी बेरोजगार तरुणांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे अमरावती ग्रामीण पोलिसांमार्फत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे खाली जागा आहेत त्या कशा प्रकारे या ठिकाणी जागा असणार आहेत. तर जे कार्यालय आहे ते अमरावती कार् ग्रामीण कार्यालय अमरावती या ठिकाणी बघा तुम्ही सर्व पोलीस शाखा, पोलीस मुख्यालय, मोटार परिवहन विभाग, सायबर पोलीस स्टेशन यामध्ये तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे मित्रांनो. तर ती या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या एकोणचाळीस जागा या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि उपविभागीय अचलपूर या ठिकाणी अचलपूर, चंदू बाजार, शि शिरसगाव, त्याच्यानंतर परतवाडा, समरसपूर, ब्राह्मणवाडी या ठिकाणी एकोणावीस जागा आहेत. तर या ठिकाणी आपण सविस्तर माहिती या ठिकाणी बघत आहोत मित्रांनो, कोणत्या कार्यालय, कोणत्या पोलीस स्टेशन आणि कोणत्या पोलीस शाखेमध्ये आपल्याला किती प्रकारच्या या ठिकाणी जागा आहेत. तर या ठिकाणी तुम्ही लागलास तर हा व्हिडिओ थोडासा क पॉज करून या ठिकाणी तुम्ही वाचून पूर्ण माहिती वाचून घेऊ शकता. आणि आता आपण त्याच्यानंतर सविस्तर खाली माहिती बघणार आहोत. सदर योजनेकरता उमेदवारांची जी पात्रता आहे ती काही खालीलप्रमाणे अशा प्रकारे असणार आहे.
यामध्ये तुम्हाला अर्ज करण्यासाठी जी तुमची पात्रता आहे ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. उमेदवाराची किमान वय अठरा ते कमाल पस्तीस वर्ष असले पाहिजे. त्याच्यानंतर उमेदवाराची किमान जी शैक्षणिक पात्रता आहे ती बारावी पास, I T I पदवी, पदविका, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेल्या उमेदवारांना या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. जर तुमचे यापैकी शिक्षण कोणते चालू असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकत नाही मित्रांनो. तुमचं जे हे शिक्षण आहे ते कंप्लीट झालेलं पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्ही या ठिकाणी जो अर्ज आहे तो आपला सादर करू शकता मित्रांनो. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी केलेली असावी, म्हणजे उमेदवार उमेदवाराकडे जे आहे ते आपलं आधार कार्ड असावं आणि उमेदवाराचे बँक खाते या ठिकाणी आधारशी संलग्न असावे, म्हणजे या ठिकाणी डी बी टी तुमची असणे बँक अकाउंटशी कंपल्सरी आहे. कारण जे मागं आता आपण एक लाडकी बहीण योजना या ठिकाणी बघितलं की कशा प्रकारे जे पेमेंट आहे ते डी बी टीमार्फत त्या ला लाडक्या बहिणींना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर तसंच काही प्रकारचं जे पेमेंट आहे या ठिकाणी असणार आहे. तुमचं जे आधार आहे ते बँकेमध्ये तुमचं संलग्न असणं आवश्यक आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम जे आहे ते मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना या ठिकाणी तुम्हाला जी आहे ती नोंदणी तुम्ही या ठिकाणी केलेली असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतरच तुम्ही या ठिकाणी जो अर्ज आहे तो भरू शकता मित्रांनो. उमेदवारांना अर्ज भरताना उपरोक्त ठिकाणापैकी एकाच ठिकाणाची एकाच ठिकाणी जो आहे तो अर्ज सादर करू शकतो. म्हणजे वरील बघितल्याप्रमाणे आपण कोणत्याही एका ठिकाणी या जो आहे तो आपला अर्ज जो आहे तो सादर करू शकतो. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असणार आहे. तर सहा महिन्यासाठी जे आहे हे तुमचं ट्रेनिंग या ठिकाणी असणार आहे. सदरचा सहा महिन्याच्या कालावधीनंतर उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनातर्फे विद्यावेतन या ठिकाणी दिले जाणार आहे. तर आपण बघू शकतो एका उमेदवाराने या योजनेचा लाभ एकदाच घेता येणार आहे आणि सदर उमेदवाराचे या ठिकाणी प्रशिक्षण प्रशिक्षणाकरिता जी नेमणूक आहे ती केली जाईल, ती मुख्यालय सोडता येणार नाही. या ठिकाणी जे तुम्ही एकदा ज्या ठिकाणी तुमचे जी निवड झाली की त्याच्यानंतर तुम्हाला जे मुख्यालय आहे ते सोडता येणार नाही, याची तुम्हाला नोंद घ्यायची आहे. तर आता या ठिकाणी आपण बघितलं वरील बघितलेल्या माहितीप्रमाणे आता जे खा सर्व माहिती समजली असेल तर त्याच्यानंतर आता आपण खाली बघणार आहोत सदर योजनेकरता जे विद्यावेतन जे आहे ते तुम्हाला कशा प्रकारे देण्यात आहे. तर तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्हाला सहा हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी देण्यात येणार आहे. तर तुम्ही I T I पदविका जर असाल तर तुम्हाला या ठिकाणी आठ हजार रुपये या विद्यावेतन जे आहे ते देण्यात येणार आहे आणि पदवीधर आणि पदव्युत्तर असल्यास तुम्हाला या ठिकाणी दहा हजार रुपये महिना मिळणार आहे मित्रांनो. तर आता या ठिकाणी अर्ज कसा करायचा आहे, तर अर्ज अर्ज आपल्याला या ठिकाणी जी वेबसाईट दिलेली आहे तर या वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि वेबसाईटवरती तुम्हाला जो आहे तो लिंकवरून जी अर्जाची प्रिंटआउट सा काढून घ्यायची आहे. या ठिकाणी अर्ज ऑनलाईन करता येत नाही मित्रांनो. याच्यावरती या ठिकाणी जो तुम्हाला अर्ज आहे तो या ठिकाणी डाउनलोड करायचा आहे आणि तो अर्ज डाउनलोड करून तुम्हाला शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण येथे हजर राहायचं आहे आणि या ठिकाणी तुमची जी आहे ती तोंडी मुलाखत घेण्यात येणार आहे आणि लगेचच तुमची या ठिकाणी नियुक्ती देखील करण्यात येणार आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचं आहे, आता या ठिकाणी जो अर्ज आहे तो अर्ज आपल्याला कुठं मिळणार आहे, तो अर्ज आपला हा जो अर्जाची लिंक जी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि ती लिंक तुम्ही कॉपी करून या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी या लिंकवरून तुम्ही जो अर्ज आहे तो प्रिंटआउट काढून घ्या आणि ते अर्ज सविस्तर भरून तुमचे जे शैक्षणिक कागदपत्र आहेत त्या ठिकाणी जोडायचे आहेत आणि तीन तारखेला तुम्हाला अमरावती ग्रामीण पोलीस कार्यालयामध्ये हजर राहायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला जी आहे ती मुलाखत द्यायची आहे मित्रांनो. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारची माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.